नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला प्रवास आहे jalana Railway station ते जालना बसस्टँड असा आपला प्रवास आहे. तर चला मित्रांनो, आपल्या प्रवासाला आपण आता सुरुवात करत आहोत.
आज ही ला के रखता मला भाई, मैं नहीं खाती, मंगल है, मंगलवार, मंगलवार है भाई।
तर आपण आता समोरचे जे दृश्य आहे ते बघू शकता मित्रांनो, जालना स्टेशनच्या बाहेरचं आहे आणि आपण आता जालना बसस्टँड याकडे आपला प्रवास चालू आहे. तर बघू शकता मित्रांनो, आपण आता सध्या जालना शहरामध्ये आहोत आणि बघू शकता आपण दुकानं वगैरे.
मैं दूंगा। वही वैसी चले आ रही दीपक को लेकर आई मैं।
तर समोरील जे दृश्य आहे ते मम्मादेवी मंदिर आहे मित्रांनो.
अकेले नहीं होता, पानी गिराना है।
तर बघू शकता मित्रांनो, आपण समोरचं जे मंदिर आहे ते मम्मादेवीचं आहे आणि हा रस्ता जातोय तो नूतन वसाहत या ठिकाणी जात आहे आणि आपल्या उजव्या साईडला जे मंदिर आहे ते मम्मादेवीचं मंदिर आहे.
हाँ, उसको ससुराल को नहीं जाता ये साइड। जो आज क्लास में जाते तो उसके बाद जाने का मेरे को आगे
मम्मादेवी मंदिर आपण सध्या या ठिकाणी आहोत मित्रांनो.
वो तेरे साथ जाएंगे, उसको देखने को आई ना।
आणि जे समोरचा जो अगोदर लोखंडी पूल होता मित्रांनो, आणि तो लोखंडी पूल तोडून आता सिमेंटचा जो रस्ता आहे तो तयार करण्यात आलेला आहे.
वही दूसरा दीपक है। हाँ, मैं रोटी खाऊं।
आणि आता आपण सध्या पोहोचलो आहे मित्रांनो मुत्था बिल्डिंगच्या बाजूला आहोत मित्रांनो. आपण डाव्या साईडला जे मुत्था बिल्डिंग आहे बसस्टँडकडे रवाना होत आहोत आपण.
क्या बना? वो आज मंगल है, दाल चावल का
तर बघू शकता मित्रांनो, स्मशानभूमी आहे इकडे डाव्या साईडला.
बनाती ना, मंगल है ना।
चला तर फायनली आपलं आता बसस्टँडकडे आपलं आगमन झालेलं आहे आणि आपण आता बसस्टँडकडे पोहोचलो आहोत मित्रांनो.